Team इंडियाचा कर्णधार रोहित शर्माने पुन्हा एकदा आपल्या स्फोटक शैलीने खळबळ उडवून दिली आहे. अफगाणिस्तान विरुद्धच्या पहिल्या आणि दुसऱ्या T20 सामन्यात खातेही उघडू न शकलेल्या रोहितने तिसऱ्या T20 सामन्यात मात्र स्फोटक फलंदाजी करताना शानदार शतक ठोकले. यासह रोहित शर्मा आंतरराष्ट्रीय T20 मध्ये 5 शतके झळकावणारा पहिला फलंदाज ठरला आहे. रोहितने 64 चेंडूत हे शतक पूर्ण केले आणि पुन्हा एकदा हा विक्रम आपल्या नावावर केला. रोहितने रिंकू सिंग बरोबर 190 धावांची अप्रतिम भागीदारी केली आणि टीम इंडियाला 212 धावांपर्यंत पोहोचवले. या मालिकेसह रोहित शर्माचे 14 महिन्यांनंतर T20 संघात पुनरागमन झाले होते, त्यामुळे यावर प्रश्न उपस्थित केले जात होते. त्यानंतर मोहालीत खेळल्या गेलेल्या पहिल्या सामन्यात तो दुसऱ्या चेंडूवर धावबाद झाला आणि त्याला खातेही उघडता आले नाही. तर इंदोरमधील दुसऱ्या T20 मध्ये तो पहिल्या चेंडूवर खाते न उघडता बाद झाला. अशा परिस्थितीत तिसऱ्या सामन्यात तो दमदार खेळी खेळू शकेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र यावर रोहितने जबरदस्त शतक झळकावून त्याला चोख प्रत्युत्तर दिले आहे. हिटमॅनने अफगाणिस्तान विरुद्ध 5वे T20 आंतरराष्ट्रीय शतक झळकावले आहे. या बाबतीत तो आता पुन्हा एकदा जागतिक क्रमवारीत अव्वल क्रमांकाचा फलंदाज बनला आहे. अलीकडेच सूर्यकुमार यादव आणि ग्लेन मॅक्सवेल यांनी त्याला मागे टाकले होते, पण आता पुन्हा एकदा HITMAN T20 इंटरनॅशनल मध्ये शतकांचा बादशाह बनला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.